तर आजचा व्हिडिओ आहे व्यायामाचा आणि तुम्ही व्यायाम बघू शकताय बरं का. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. माहीच्या पप्पाचा व्यायाम कसा चालला, एवढं आम्हाला हसवलंय त्यांनी आज. माहीच्या पप्पांनी लय हसवलंय बरं का. सुरुवात केली त्यांनी, 2 दिवस झालं व्यायामाला. दोघं जण व्यायाम करतात सकाळ उठलं की घरातच पावसामुळं. बघा तुम्ही सुद्धा आज 100% हसणार आहे. कॅमेरा कसा त्योक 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 <laughs> कुठला आय
व्यायाम आहे की ही सुद्धा.
ती कुठला
हे असं करून असतं असं.
कुठला कसा मी तर पहिल्यांदाच बघितला.
हे असा.
आय बस करा, त्यो त्यो नको त्यो नको.
वाकायचा व्यायाम आहे.
काय धुवायची प्रॅक्टिस करता?
हा,
धुवायची धुवायची प्रॅक्टिस करता.
पाणी खाली नाही.
धुवायची प्रॅक्टिस नाही, व्यायाम आहे. इकडं कमरेचा व्यायाम होतो असं केले असं.
हां बरं चला, ती मेन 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 करा.
ती नका ते आता.
हा.
आईला ते माझी लाजवा. हां चला.
परत हे असं असं
हां तसं तसं येतंय का तरी लवकर पाटकीनं? कोपर तरी टिकतोय का गुडघ्या?
असं.
कोपर कोपर टेकला पाहिजे, टेकला पाहिजे, टेकला पाहिजे.
खूप पण नाही टेकत, लगेच टेकत नसतो. आता आता काय एवढं होतं होय.
काय झालं? तुमच्यापेक्षा कितीतरी म्हातारी माणसं व्यायाम करतात, कळलं का?
आता डान्स येत असतो काय आपल्याला?
हां काय डान्स करायला होती होय? तुमच्यापेक्षा वयस्कर माणसं करतात व्यायाम. तसं नाही, तसं नाही, नीट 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 माणसासारखं.
फक्त असं.
बकी वरच्या वरच करतात ती. आणि तो
लगेच.
असंच येतो मला या
तसा नको, तसा नको.
सर.
यांच्या मागं कुत्रं लागाय पाहिजे ग.
मग असाच पळ, असाच पळ.
तसं पळून तर ते कुत्रं धरेल तुम्हाला. कुत्रं जर लागलं मागं तर कसं पाळणार सांगा.
घाम सुद्धा गावाला नाही पप्पाला.
पेंटीनं मारलं होतं.
हे हे कांग आपटून देते लगेच.
मला असं आजा ठेवा येत नाही.
सवय लागते की हळूहळू. भाजीला शेंगदाण्याचा कूट नव्हता म्हणून मी काय केलं माहिती आहे का? का एवढाच कूट होता शेंगदाण्याचा. आणि माहीला तर लई अशी घट्ट कुटातली भाजी आवडती शेंगदाण्याची. तर मी इथं कांदा, टमॅटो, लसूण, अद्रक आणि खोबरं सगळं भाजून घेतलं अगोदर आणि नंतरून असं मिक्सरला भरट करून आता ह्याला चांगलं मस्त परतून घेते. इथं वांगे आहे का नाही, मी तळून घेतल्यात वांगे, अशी तळून घेतल्यात बघा. तळून घेतलेली वांगी मी ह्याच्यात टाकणार आहे आता.
आणि कढई माझी एवढी पातळ झाली का नाही, लय म्हणजे लय पातळ झाली हो का, खाली लागायला लागली फोडणी, खालीच लागती या. तिला बदलायचीच आता मला. तर ह्याच्यात मी टाकून घेते मसाला. भिचकाव संपली. नंतर ही धना पावडर. मी सगळं अंदाजे टाकत असते, असं मोजून मापून नसतंय माझं काय, अंदाजे आपलं द्यायचं टाकून. थांबा आता अजून मसाला टाकते ह्याच्यात. तर ही मसाला आहे लाल, ती पण टाकते, थोडासाच आहे. आता माझं सगळं मसाला इथं संपत आल्या ते. किराणा काळा मसाला भाजीचा, ही जरा थोडा जास्त टाकते, काल भाजीच तिखट नाही झाली. तर ह्याच्यात वांगी पण घेते मी परतून. अशी वांग्याची भाजी झाली, घट्ट होती अजून वरनं. थोडं मीठ टाकते मी, मीठ मी अंदाजेच टाकते बरं का ह्याच्यात भाजीला. शर्ट घालून गेल्यात का तसंच? तसंच
नाही.
दरी
कसं धरू? फेक.
फोडायचा आहे वे फेक.
मी कशी आलती माहिती का तुला?
बघ हलते. कशी आलती सांग का? वर चढली बरोबर आहे. हिथं पाय दिला आणि पप्पाला हात घेतला, हिथं दिला मग.
हा, मग आता कोण तुला हात द्यायचंय तिथं? विश्वास नव्हता बघा. मी धरते म्हणलं तरी.
अरे पाऊस टिपकाय लागला, उरक इथं.
उरक लवकर, चल ये खाली.
कशी उतरू?
उतर की अशी. हा धर इथं, इथं धर, धर इथं.
तो पप्पाकडे तोंड कर ग, पटापटा यायला येईल.
हा जा, कशी पण जा.
हा
ठेव त्या पायच्या पाय.
ये खाली, हात तसंच टेकवत टेकवत.
चढायची तर लय हवस बरं का.
आणि त्या ही बघती अजून खतरो के खिलाडी, हिला ही तर शिडीवर बिया वाटतंय. आणि मला काल म्हणती मी जर असते ना तर बका बकाच ही केलं असतं. खतरो के खिलाडी व्हायची या. आणि हिला खिलाडी व्हायला ही तर शिडीवर न उतरू वाटा या खाली. कधी धाडशी व्हायची कुणास ठाऊक.
आली की खाली.
पापा आल्यावर आली खाली. हिला माझ्यावर विश्वास नव्हता हवं. तिच्या मनात ही मला पाडती का काय शिडीला धरून काय माहित.
खाली.
देते दोरी पप्पाला.